ना बघती जात न बघती सोने पैसे, ना बघती जात न बघती सोने पैसे.
परस्त्री माते समान जाणं ते पहिलं होतं, आता काय राहिलं का?
जाण पहिलं. आता तसं नाही, आता पैशावर आलं बाबा.
आता प्रेम कशावर आलं? बरोबर ना?
आता पैसे दिले तर कुठाले कुठे येते.
ना बघती जात ना बघती सोने पैसे, याचा अर्थ असा आहे जातपात बघायचं नाही, सोनं पाहिजे, पैसा पाहिजे, याचा अर्थ असा होतो.
हा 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 हा.
ना बघती जात ना बघती सोने पैसे.
आता बाबा त्या टायमाचा अर्थ असा होता, पण आताचा अर्थ असा झालाय, आता मुलींची संख्या झाली कमी आणि मुलं झाली जास्त.
हा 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 बरोबर, जास्त
आहे का नाही? आता मुलीच भेटत नाही. मग आता फार कुणी पाटील जरी असं तरी म्हणतो बघा एखादी कुठली तरी, जाऊ दे आपलं करून घेऊ, आहे का नाही?
नाही, बरोबर. हा हा
म्हणजे आजकाल तो ते डबल याच्यात लिहिलेलं गाणं आहे, म्हणून आता ते आपल्याला साहेब सांगतील.
हा हा हा.
ना बघती जात न बघती सोने पैसे, प्रेम स्त्रियांचे असे असे हे, प्रेम स्त्रियांचे असे असे हे, प्रेम स्त्रियांचे असे असे हे, प्रेम स्त्रियांचे असे.
असे हे प्रेम स्त्रियांचे असे, असे हे प्रेम स्त्रियांचे असे, असे हे प्रेम स्त्रियांचे असे.
ना बघती जात न बघती सोने पैसे, ना बघती जात न बघती सोने पैसे, प्रेम स्त्रियांचे असे असे हे, प्रेम स्त्रियांचे असे असे हे, प्रेम स्त्रियांचे असे असे हे, प्रेम स्त्रियांचे असे.
असे हे प्रेम स्त्रियांचे असे, असे हे प्रेम स्त्रियांचे असे, असे हे प्रेम स्त्रियांचे असे.
पाहिलं का समाजात असंच चाललंय बाबा सगळीकडे असे.
प्रेम स्त्रियांचे असे. पूर्वी बाया कशा होत्या? कलेवरती प्रेम करायचं कलावंताच्या.
हो, पैसा पाहिजे बाबा.
आता पैसा पाहिजे.
आता बायांना नाईट लाईफ थोडी झाली का बाबा? समाज कर्जात पडले.
कुणाला घालून या डोळे करतील प्रेमाचे चाळे, कुणाला घालून या डोळे करतील प्रेमाचे चाळे, पाहुनी स्वभावानी भोळे फेकतील प्रेमाचे जाळे, पाहुनी स्वभावानी भोळे फेकतील प्रेमाचे गाळे. कापतील दयांचे खिसे, कापतील दयांचे खिसे, दया मुळीच त्यांना नसे असे प्रेम स्त्रियांचे असे.
असे हे प्रेम स्त्रियांचे असे, असे हे प्रेम स्त्रियांचे असे, असे हे प्रेम स्त्रियांचे असे.
काय नाही बाबा.
याला म्हणतात गाणं.
गाणं.
प्रेम स्त्रियांचे असे.
आताचे गाणे काही निघाले.
म्हणजे?
ए, काय गाणे यार.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट.
हा, डायरेक्ट.
संपला विषय.
संपला.
गाणं आयुष्यभर चाललं पाहिजे. हा.
जर आवडलं तयाला कुणी, जर आवडलं तयाला कुणी, राहतील चिंध्याने सुनी, राहतील चिंध्याने सुनी. तिथे मिळे ना अन्न पाणी, राहतील चिंध्याने सुनी. उमटतील मारांचे ठसे, उमटतील मारांचे ठसे, तया प्रेम तयांचे वसे. असे
असे हे प्रेम स्त्रियांचे असे, असे हे प्रेम स्त्रियांचे असे, असे हे प्रेम स्त्रियांचे असे.
असे असे हे. ना बघती जात न बघती सोने पैसे, ना बघती जात न बघती सोने पैसे, प्रेम स्त्रियांचे असे असे.
असे हे प्रेम स्त्रियांचे असे, असे हे प्रेम स्त्रियांचे असे, असे प्रेम स्त्रियांचे असे.